हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहात? तर आज मी मस्त असे ढोकळे बनवलेले आहेत आणि जे अगदी मस्त परफेक्ट असे होतात. नेहमीच मी ह्या पद्धतीने ढोकळे बनवते आणि प्रत्येक वेळेस असेच मस्त स्पॉन्जी असे होतात. तुम्ही बघू शकता कलर, त्यासोबतच टेक्स्चर आणि अगदी मस्त स्पॉन्जी होतात. अजिबात अवघड नाही आहे आणि त्यासोबतच प्रमाण अगदी साधं सोपं असं आहे. तुम्ही एकदा ह्या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा, तुमचे ढोकळे हे नेहमीच परफेक्ट येतील. तर त्यासाठी मेजरमेंट हे खूप महत्त्वाचं आहे या रेसिपीमध्ये. तर इथे आपण आता एक मोठं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये मी घेतलेलं आहे एकशे ऐंशी ग्रॅम पाणी, एकशे ऐंशी एम एल पाणी. त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक चमचा इतकी लिंबू पावडर, एक टीस्पून लिंबू पावडर, त्यासोबतच चार मोठे चमचे म्हणजे चार टेबलस्पून साखर आणि एक चमचा मीठ. तर हे छान विरघळण्यासाठी आपण साईडला ठेवूया. तोपर्यंत आपण बेसन मेजर करून घेऊया. तर बेसन इथे मी घेतलेलं आहे अडीचशे ग्रॅम आणि वरती मोठे दोन चमचे इतकं. तर ते आपण मस्त असं प्रेस करून मेजर करायचं आहे, अगदी वरच्यावर घ्यायचं नाही. तर तेही मी मेजर करून घेतलेलं आहे. आणि आपलं हे जे पाणी होतं त्यामध्ये मी मस्त आलं बारीक किसून घातलेलं आहे. साधारणपणे अर्धा चमचा इतकं मी आलं किसलेलं आलं याच्यामध्ये घातलं. आणि हे पीठ सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असं चाळणीने चाळून घ्यायचं आणि त्यानंतर हे पूर्ण मिश्रण जे आहे ते साधारण पाच ते सात मिनटं मस्त फेटून घ्यायचं, जोपर्यंत असं स्मूथ आणि असं मस्त लाईट असं दिसत नाही तोपर्यंत. आता ते मिश्रण आपल्याला दहा मिनिटासाठी साईडला ठेवायचं आहे आणि तोपर्यंत आपण इथे हे मोठं पातेलं घ्यायचं. तर हे ढोकळा करण्यासाठी आपल्याला एखादं मोठं पातेलं किंवा कढई घ्यायची, ज्यामध्ये आपलं ज्या पण भांड्यात आपण ढोकळा करणार आहोत ते मस्त याच्यात बसलं पाहिजे. त्यासोबतच एक असा स्टँड ठेवायचा. स्टँड नसेल तुम्ही एखादी डिश ठेवू शकता. त्यानंतर याच्यात पाणी घालायचं आणि लो फ्लेमवरती आता हे आपण पाणी उकळवत ठेवायचं आहे. त्यानंतर आता आपण टीन जो आहे ज्याच्यामध्ये ढोकळा करणार आहोत ते मस्त तेलाने ग्रीस करून घेऊया. तर तुम्ही इथे केकचा टीन पण वापरू शकता. तर मी नेहमीच ह्याच भांड्यात केक सॉरी ढोकळा बनवते, त्यामुळे मी ह्याच भांड्याला मस्त तेल लावून घेतलं. त्यानंतर याच्यात मोठे दोन चमचे मी मस्त तेल घातलेलं आहे आपल्या मिश्रणात. त्याच्यानंतर वन फोर्थ टीस्पून मी हळद घातलेली आहे, म्हणजे साधारण तीन दोन ते तीन चिमूटभर इतकी. त्यानंतर ते मस्त फेटून घेतलं आणि एक टीस्पून इतका मी त्याच्यात बेकिंग सोडा घातला आणि त्याच्यात अर्धा चमचा पाणी घालून ते मस्त फेटलं. आता हे फेटल्यानंतरची प्रोसेस खूप क्विक करायची, कारण की हे लगेच फुलून येतं आणि पूर्ण मस्त साधारण अर्धा मिनिटभर मस्त फेटल्यानंतर लगेच आपण ग्रीस केलेल्या भांड्यामध्ये हे घालायचं आणि त्यामध्ये टाकल्यानंतर लगेच ते भांडं आपण ज्या पातेलीत पाणी उकळवायला ठेवलेलं आहे त्यामध्ये ठेवायचं. आता हे भांडं अशा उकळत्या पाण्याच्या पातेलीतच ठेवायचं, म्हणजे आपण ज्याच्यात पाणी उकळत ठेवलं होतं ते मस्त उकळतं पाहिजे. त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे आणि याला साधारण वीस ते बावीस मिनटं मस्त शिजू द्यायचं आहे. मध्ये हे ब ओपन करायचं नाही, नाहीतर आपला जो ढोकळा आहे तो मध्ये बसून जातो आणि स्पॉन्जी होत नाही. तर आता आपल्या एका साईडला ढोकळा होतो आहे तोपर्यंत आपण चटणीची आणि फोडणीची तयारी करून घेऊया. तर इथे मी मस्त हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याला मस्त असं मधून काप मारून घ्यायचे. त्यानंतर ओलं खोबरं किसून घेतलं, कढीपत्ता आणि कोथिंबीर. तर मस्त तेल असं तापवायचं. साधारण मी इथे दोन चमचे तेल घेतलं, त्यामध्ये पहिल्यांदा मी हिरव्या मिरच्या तळून घेतल्या. त्यानंतर त्याच्यात घातलेले आहे दोन मोठे चमचे मोहरी. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे कढीपत्ता, जिरं, हिंग आणि आपण बारीक केलेली थोडीशी कोथिंबीर. तर हे सगळं गॅस बंद करूनच घालायचं, कारण आणि त्यासाठी आधीच तेल मस्त तापवून घ्यायचं. गॅस बंद केलेलं असताना आपल्याला याच्यात पाणी घालायचं आहे. तर पाणी मी इथे एक कप इतकं पाणी घातलेलं आहे आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता असं पाणी घातल्यामुळे ते सगळं तेल आणि पाणी सगळं उडतं, त्यामुळे गॅस बंद करायचा. त्यानंतर मी याच्यात एक मोठा चमचा साखर आणि अर्धा चमचा मीठ घातलं. आता तुम्हाला जास्त स्पायसी हवं असेल तर ह्या तळलेल्या मिरच्या तुम्ही ह्या पाण्यात घालू शकता, कारण की ह्या तळलेल्या मिरच्या याच्यात घातल्यानंतर हे स्पा पाणी स्पायसी होतं. तर तुम्ही स्पायसी खाणार असाल तर टाका, नसेल तर त्या मिरच्यांवर मस्त मीठ टाका. तर इथे वीस मिनटं झालेली आहे आणि आपलं जे पाणी आहे ते आपण थंड करायला ठेवलेलं आहे. तर असं सुरीने आपण मस्त चेक करून बघायचं, आपला ढोकळा वीस मिनटामध्ये तयार झालेला आहे. तर तो आपण आता काढून घेऊया. अगदी मस्त स्पॉन्जी असा आपला ढोकळा तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. मेजरमेंट अगदी सोपं असं आहे सगळ्या गोष्टींचं आणि अगदी परफेक्ट ढोकळा होतो. तुम्ही नक्की अशा पद्धतीने एकदा ढोकळा ट्राय करून बघा, अगदी झटपट असा होतो. तुम्ही बघू शकता अगदी स्पॉन्जी होतो आणि त्यासोबतच खातानाही घशात अटकत नाही आणि अगदी स्पॉन्जी असा लागतो, मस्त मौसूद असा होतो. तर आता मी तुम्हाला हे कट करून दाखवते. तुम्ही फक्त स्टेप बाय स्टेप सगळ्या प्रोसेस फॉलो करा, मेजरमेंट फॉलो करा, तुमचा ढोकळा अगदी अस असाच मस्त होणार.
तर इथे मी साधारण एक कप आणि वरती दोन चमचे इतक्या बेसनचे मी हे ढोकळे बनवलेले आहेत. आता आपण बनवूया चटणी. तर इथे मी कोथिंबीर, पुदिना, हिरवी मिरची आणि आलं घेतलेलं आहे. त्यासोबतच आपल्याला हे जे ढोकळा आहे त्याच्यातला एक छोटा तुकडा याच्यात घालायचा आहे, ज्यामुळे चटणीचं टेक्स्चर जे आहे ते अगदी मस्त येतं आणि टेस्टही खूप भारी लागते. तर आता आपण इथे थोडासा ढोकळा आणि त्यासोबतच थोडी शेव घातलेली आहे. तुम्हाला हवी असल्यास तुम्ही थोडंसं शेंगदाणेही घालू शकता. तर अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा साखर घातली. हे मस्त बारीक करून घेतलं आणि आपली हिरवी आणि टेस्टी अशी स्पायसी चटणी तयार आहे. त्यासोबतच चिंचेची चटणी आणि मिरच्या. तर तुम्हाला मी एक पीस दाखवते, आपला ढोकळा किती स्पॉन्जी आणि किती जाळीदार झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता, अगदी मस्त असा स्पॉन्जी असा ढोकळा होतो आणि हलका फुलका होतो. आणि त्यासोबतच जी चटणी आपण बनवली तीही खूप टेस्टी लागते, मस्त लागते एकदम. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर आता हे जे आपण पाणी बनवलं होतं हेही रेडी आहे आणि मस्त थंड झालेलं आहे. ते आपण मस्त या ढोकळ्यांवर टाकून घ्यायचं. जास्ती गरम पाणी या ढोकळ्यांवर घालायचं नाही. तर मस्त मी आता हे पाणी घातलं, त्यानंतर कोथिंबीर, आपण ओलं खोबरं जे किसलं होतं ते आपण घालायचं आहे मस्त वरतून, आणि थोडीशी शेव. हा ढोकळा खरंच खूप मस्त लागतो. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कशी वाटली आम्हाला नक्की कळवा. त्यासोबतच चिंचेच्या चटणीचा व्हिडिओ ऑलरेडी अपलोडेड आहे आपल्या चॅनलवर, तोही नक्की बघा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. Thank you.